नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मी
कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचे स्वागत. सर्वांना नमस्कार, जय भीम, अस्सलाम वालेकुम, जय श्रीराम. मित्रांनो, आता म्हटलं की नरेंद्र मोदी, आता नरेंद्र मोदी किती खरं काम करत आहे, किती खोटं काम करत आहे, मी भीत नाही कधी. आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा कोणताही पदाधिकारी कितीही मोठा असो त्याला कधीच भीत नाही. मी 26 जानेवारी 2023ला कच्ची चौकाच्या भाषणामध्ये म्हटलं होतं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज यवतमाळ वाशिम जिले से तुझे नहीं हरा के दिखाऊंगा तो मेरा नाम लक्ष्मण खंडारे माजी सैनिक नहीं. मैंने चैलेंज किया था नरेंद्र मोदी को, क्योंकि नरेंद्र मोदी को मैंने इसलिए चैलेंज किया था क्योंकि वो दाबड़ी में आया था 2014 में, आर्मीच्या बाजूला गाव आहे दाबडी, तिथं त्यांना धोका दिलेला आहे. त्या गावाकडे कधी झाकून नाही पाहिलं त्यांना. हा नरेंद्र मोदी महिला पैलवान जेव्हा जिंकून आले तर त्यांना त्यांचा फोटो वगैरे काढण्याकरता आपल्या बंगल्यावर बोलवते तिथं. हा आज आपल्या देशाचे जे राष्ट्रपती आहे हे नरेंद्र मोदी तर आहेच, याला काय म्हणावं हे समजत नाही की त्याला काय म्हणावं, परंतु आपल्या देशाचे जे राष्ट्रपती आहे, राष्ट्रपतीचं एका वकिलाने जे आहे की तिच्याबद्दल बोलला की राष्ट्रपतीला तरी काही ना काही खरं खरं बोलायला पाहिजे होतं. आपल्या देशाचे राष्ट्रपती एक महिला राष्ट्रपती आहे, परंतु मणिपूरमध्ये आमच्या माझ्या सैनिकाची पत्नी तिला, अरे तर त्या राष्ट्रपतीला कमीत कमी तर काही बोलायला पाहिजे होतं. हा तिला शरम नाही यायला पाहिजे का? एका महिलांचं नग्न दिन काढत आहे म्हणून त्यांनी महिला पैलवानांसोबत जे झालं त्यांना जे आहे ते तिथं या नरेंद्र मोदींना किसानांच्या सोबत काय केलं, 750 किसानांची हत्या केली. म्हणून त्यांनी मी जे आहे मैदानामध्ये उतरलेलो आहो. आणि मी फक्त या पक्षामध्ये असं समजा की जितके मी पदाधिकारी आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये, मी या सर्व ज्युनियर पदाधिकारी आहो. परंतु मी एकाच मिनिटाचं वणीमध्ये भाषण दिलं होतं, तर त्या ठिकाणी आमचे जे राज्यावरचे जे नेते होते त्यांनी म्हटलं की पक्षामध्ये माणूस पाहिजे तर असा. माझं फक्त एकच उद्देश, मी नरेंद्र मोदीचा विरोध याच्याकरता की त्यानं दीड दीड फुटाचे खिळे काढले रोडवर तर किसानाकरता. किसान का इतके खराब होते का? 750 किसान मेले. आपले जम्मू काश्मीरचे पूर्व गव्हर्नर त्याने जेव्हा जाऊन त्यांनी नरेंद्र मोदीला म्हटलं, नरेंद्र मोदी जी किसान मर रहे हैं, इनको कुछ दे दा करके निपटा दो, ये ऐसे मानने वाले नहीं. तर नरेंद्र मोदी हा म्हणते की ये क्या मेरे लिए मर रहे आणि आरामखोरासाठी मरायला पाहिजे का देशाचा किसान? मी या नरेंद्र मोदीला हत्यारा म्हणतो, कारण या नरेंद्र मोदीनं 750 किसानांची हत्या केली आहे. हा त्याच्या अलावा जे आहे महिला पैलवानसोबत अन्याय केला आहे, मणिपूर अन्याय केला आहे. मणिपूरवर तर आज मी हरामखोर बोलत नाही. आणि याच्या अलावा नोटबंदीमध्ये जे आहे त्यांनी जे निर्णय घेतला की RBIचे गव्हर्नर त्यांना याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे होता की नोटबंदी आणि किती टाइम म्हणून झाली या हरामखोरांना ज्या हुकुमशाही ज्या ऑर्डर ते काय म्हणतात ते होता ना एक पहिले त्यांना स्वतःच आत्महत्या केली होती, तर ते हिटलर, तर ते हिटलरी फरमान जे आहे जारी करते आणि लोक बँकेच्या लाईनमध्ये आपल्याच पैशाकरता मरण पावले. म्हणजे याच्या बापाचं राज आहे का हरामखोराच्या? आता त्यांनी ते म्हणतात की इलेक्शनच्या आधी मोदी सरकार, मोदी सरकार. हा, अरे मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे? आता नाही म्हणू शकत तो हरामखोर, कारण ते कुबडीवरच आहे आता. ठीक आहे. म्हणून शनी जर या देशामध्ये खरोखरच जर तुम्हाला जे आहे ते गोरगरीब आणि आपले अधिकार सर्व गोरगरीब किंवा कोणी त्यांना आपले अधिकार जर लागत असेल, ते मिळवून द्यायचे असेल तर तुम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं जे आहे त्याचा साथ द्या. कारण भारतीय कम्युनिस्ट पक्ष या देशाला पुढे घेऊन जाऊ शकते. आणि जर लाल झेंडा जर दिल्लीमध्ये जर आला ना तर या सर्वांचे जे शोषण करणारे जे आहे ना, हे 3% शोषण करणारे हे नामोनिशान मिटून जाईल यांचा. हे म्हणून मी आपले बोलण्याकरता नाही आहे, परंतु थोडंसंच बोलतो. आता मी आपले दोन शब्द, कारण जेवणाचा वेळ झाला आहे, समाप्त करतो. पुन्हा मी जय भीम म्हणतो, रामराम म्हणतो, नमस्कार म्हणतो. फातिमा शेख आपण नेहमी म्हणतो, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. फातिमा शेखने जे आहे सावित्रीबाई फुलेला आपल्या घरामध्ये जागा दिली होती शिक्षणाकरता. आपण आता हे म्हणते मंगळसूत्र, भय काय काय, आणि या देशाला सर्वात जास्त बलिदान जे आझादी करता तो मुसलमानांना दिलेला. हा, मुसलमानांचं सर्वात जास्त बलिदान आहे. आणि 1965चा लढाईचा हिरो अब्दुल हमीद, महावीर चक्र विजेता अब्दुल हमीद हे खरा हिरो, विजेता हिरो होता 1965च्या लढाईचा. बस एवढं बोलून समाप्त करतो. जो कोणी झाले तर क्षमा करा आणि आपला सहयोग मला पाहिजे. ठीक आहे, सगळ्यांना माझा लाल सलाम.